या रे बा सर्वांनी लाईव्हला. झालं का सर्वांचं जेवण? सांगा कमेंट करून. कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा लवकर लवकर. जेवले नाही का? जय भीम. हो भाषेबुवा, बापा रे, सगळ्यात पहिले आले भाषेबुवा तर आज. भाषेबुवा सगळ्यात पहिले येऊन बसले बाप्पा. जेवण झालं? क्या बोल?
जा रहे हो क्या?
लाईक केलं दोन नंबरले, thank you. आलीस का माय? हो, आली आली.
हाँ, अच्छा अच्छा.
हो, झालं जेवण. तुमचं झालं? हो, तुमचं झालं का?
काय हो?
झालं बा भाषेबा जेवण? माणिक दादा, तुमचं झालं का जेवण? लाईक डन करा बा सगळेनं पटापट. हो का? काय जेवले हो भाषेबा? काय जेवले? बाकीच्यांनी खाली उतरा. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप केल्याने लाईक होतं. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. टुकुमुकू टुकुमुकू पाहू नका. रील सुपरस्टार अभिनेत्री शुभांगी ताईच्या लाईव्हला माझं स्वागत आहे. हो केवल दादा, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. झालं का केवल दादा जेवण? लई दिवसानं आले बाप्पा केवल दादा आमच्या लाईव्हले, गरीबाच्या लाईव्हले. लई दिवसानं दिसली तुम्ही लाईव्हला.
गरीब का भिकारा गरीब.
गरीब है ना? हाँ.
भिकारा है गरीब.
हाँ, गरीब है, क्या करूँ. पिंटू दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. भाषे बुवा गेले का? चरण काका कुठे हरपले तुमचे? चरण काका सापडून आणा बरं. बोला रे पटापट सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा. लाईव्हला लाईक करायला विसरू नका. लाईक करा. तुला सांगतो मी माझं चूग. हाय शुभम दादा, नमस्कार दादा. हो ताई साहेब, काय चाललंय तुमचं? काय नाही चाललं बा गणेश दादा, तुमचं काय चाललंय सांगा तुम्ही. आमची लाईव्ह चालली, जेवण खावण करून बसले आता लाईव्ह घेत. तुमचं काय चाललंय सांगा. 26 जण आहे वरती, स्क्रीनला डबल टॅप करा बरं लवकर लवकर. आणि बाकीच्यांनी खाली उतरा, वरतून टुकूमुकू पाहू नका. टकमक टकमक पाहायचं नाही, खाली उतरायचं, कमेंट करायची, लाईक करायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठी मराठी. झालं का जेवण?
कोणते? वेफर. आणि एक चटका पटकन. लाल कलर.